नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नवीन शैक्षणिक धोरणानुसार सर्व शाळांच्या वेळापत्रकामध्ये मोठा बदल झालेला आहे. नवीन वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या नवीन शैक्षणिक धोरणानुसार सर्व शाळांच्या वेळापत्रकामध्ये कशा पद्धतीने मोठा बदल झालेला आहे व नवीन वेळापत्रक कशी असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल पहा काय आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार सर्वच शाळांच्या वेळापत्रकामध्ये मोठा बदल, असे असेल नवीन वेळापत्रक. बघा, school time change. येत्या शैक्षणिक वर्षापासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू केले जाणार आहे. या धोरणानुसार शाळांच्या वेळापत्रकांमध्ये मोठा बदल केला जाणार असल्याची माहिती समोर या ठिकाणी येत आहे. बघा, नवीन वेळापत्रक कसे असेल तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. शाळेचे वेळापत्रक म्हणजे school time table. नवीन शैक्षणिक धोरणानुसार सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत शाळेचे वेळापत्रक असणार आहे. यामध्ये सकाळी 9 वाजता शाळा भरेल. बघा, येत्या या नवीन शैक्षणिक धोरणानुसार नवीन शैक्षणिक वर्ष जेव्हा सुरू होतो तेव्हा खऱ्या अर्थाने शाळेचे जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक एकूणच सकाळी 9 ते 4 अशा पद्धतीने म्हणजे 9 ते 4 वाजेपर्यंत शाळेचा या ठिकाणी वेळ असणार आहे. यामध्ये सकाळी 9 वाजता शाळा भरेल, त्यानंतर 9:25 पर्यंत परिपाठ या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर 9:25 ते 11:25 यापर्यंत पहिले 3 तासिका होतील. त्यानंतर 10 मिनिटं म्हणजे 11:25 ते 11:35 याकडे सुट्टी म्हणजे लहान सुट्टी राहणार आहे. परत 11:35 ते 12:50 या कालावधीमध्ये परत 2 तासिका होतील. त्यानंतर 12:50 ते 1:30 म्हणजे 1:30 पर्यंत 40 मिनिटे दीर्घ सुट्टी असेल. दीर्घ सुट्टीनंतर दुपारून 1:30 म्हणजे 1:30 पासून ते 3:55 पर्यंत पुन्हा तासिका होतील आणि 3:55 ते 4 म्हणजे या 5 मिनिटाच्या कालावधीमध्ये वंदे मातरम होईल व शाळा सुटेल. बघा, प्रत्येक तासिका सुटल्यानंतर पुढील 5 मिनिटे पुढील विषयाच्या तयारीकरिता राखीव ठेवण्यात येणार आहे. याशिवाय राज्यातील शैक्षणिक कामाचे दिवस हे 234 इतके निश्चित करण्यात आलेले आहेत. यानुसार इयत्ता 3री ते 8वी या वर्गाकरिता एकूण तासिका 1832 इतके निश्चित करण्यात आली आहेत. बघा, एकूणच इयत्ता 3री ते 8वी या वर्गाकरिता एकूण तासिका म्हणजे एकूण तास किती आहेत तर 1832 इतके निश्चित करण्यात आलेला आहे.
आणि तर इयत्ता 9वी ते 10वी इयत्ताकरिता म्हणजे 9वी ते 10वी या वर्गासाठी एकूण तासिका 1738 इतके निश्चित करण्यात आले आहे. यामुळे सदर नवीन वेळापत्रकानुसार विद्यार्थी त्याचबरोबर शिक्षकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने तासिका असणार आहे आणि प्रत्येक तासिका सुटल्यानंतर 5 मिनिटे हे पुढच्या विषयाच्या तयारीसाठी राखीव देखील ठेवण्यात आलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने 9 ते 4 या वेळेमध्ये या शैक्षणिक धोरणानुसार शाळेचे वेळापत्रक 9 ते 4 वाजेपर्यंत असणार आहे. एकूणच नवीन शैक्षणिक धोरणानुसार सर्व शाळांच्या वेळापत्रकामध्ये हा झालेला जो मोठा बदल आहे व वेळापत्रक कशा पद्धतीने आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.